मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या काय नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण रानामध्ये फिरायला आलेलो आहे. आता सकाळी सकाळी आपण आलेलो आहे, दिवस उगवला आहे, पण सकाळी आणि संध्याकाळी ह्या मा रानावर आहे ना भेकरी चरायला येतात. तर आज आपण आहे ना त्या भेकरी माळामध्ये चरता असताना मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे मित्रांनो. आणि एक दुसरी म्हणजे कोंबडी, रान कोंबडी आहे. या रान कोंबडीसारखी एक दिसणारी, आम्ही तिला म्हणतोय कोकात्री. ही कोकात्रीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या कोकात्रीचं पाय लाल कलरचे असतात मित्रांनो. तर मी तुम्हाला आज या सकाळ आणि संध्याकाळी या रानामधल्या कोकात्र्या आणि ह्या भिकरी दाखवणार आहे. चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण आता सकाळी सकाळी रानामध्ये आलेलो आहे. तर आपल्याला ना जरा दळत दळत बसायला लागणार आहे, तेव्हा त्या भिकरी आपल्याला दिसतील, कारण त्या महाराणावर ना सकाळ आणि संध्याकाळी चरायला येतात. तर चला मित्रांनो, आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण झाडावर बसायला लागणार आहे तेव्हा त्या आपल्याला दिसतील, कारण झाडावर बसलो ना ज्या ठिकाणी त्या चरायला येतात त्या झाडावर आता आपण जाऊन बसणार इथं. आणि भेकरी बागायच्या म्हणल्या त्या सुद्धा आपल्या माळावर ना दळून बसायला लागणार आहे, तेव्हाच ते आपल्याला दिसतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आहे ना कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आहे ना तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला हे बघायला भेटणार नाही. तर व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा.
हे बघा मित्रांनो, ही आहे कोकात्री. ही एक रान कोंबडीसारखाच प्रकार आहे. या कोकात्रीचं ना पाय लाल कलरचं असतं. तर बघा आता हे ना आपल्याला इथं दोन बघायला भेटले आता. मित्रांनो बघा, आपल्याला ही समोर बेकर दिसले आणि तिनं पण आपले बघितलंय. रानचं जनावर आहे ना, बघा किती हुशार आहे. त्यांना थोडंसं आपले डळताना झाडावर बघितलंय तर ते आपल्याकडेच बघत राहिले.